रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. शेतातील बांध खोदल्याच्या रागातून चुलत भावानंच चुलत भावाची दगडानं ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना जालन्यामध्ये घडली आहे. या प्रकरणी बापलेकाला पोलिसांनी अटक केली आहे. किरण तनपुरे असं मयत तरुणाचं नाव आहे, तर परमेश्वर तनपुरे आणि किशोर तनपुरे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तालुक्यातील वाढवणा शिवारात रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेतगट क्रमांक 119 मध्ये तक्रारदार गणेश तनपुरे आणि त्यांचा मयत मुलगा किरण तनपुरे काम करत होते. यावेळी गणेश यांचा चुलत भाऊ परमेश्वर तनपुरे आणि त्याचा मुलगा किशोर तनपुरे तेथे आले. शेतातील सामायिक बांधावरून पावसाचं पाणी जाण्यासाठी तक्रारदार गणेश तनपुरे यांच्या बाजूने चारी खोदली होती. याबाबत गणेश तनपुरे यांनी आरोपींना विचारणा केली असता आरोपीने शिवीगाळ करून तक्रारदार यांना मारहाण करून खाली पाडले. वडिलांना मारहाण होत असल्याचे पाहून मयत किरण तनपुरे हा मध्यस्थीसाठी आला. किरणने आपल्या वडिलांना मारहाण केल्याबाबत जाब विचारताच आरोपीनं बांधावरील दगडानं किरण तनपुरेच्या डोक्यावर, चेहऱ्यावर जबर मारहाण करून त्यास जागीच ठार केले. त्यानंतर दोघे बापले घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी सकाळी गणेश तनपुरे यांच्या तक्रारीवरून हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम राबवत 2 तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.